हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम सर्वांचे स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे ब्युटी विथ अनु आणि आज मी तुम्हाला बेसन पिठाचा फेस पॅक कसा बनवायचा, कसा लावायचा हे सांगणार आहे. तुम्हीसुद्धा स्किन केअर रुटीनमध्ये बेसन यूज करत असाल. बेसन चेहऱ्याला लावण्याचे फायदे माहीत आहे का हे आपल्याला माहीत नसते. माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वयंपाकघरामध्ये तर बेसन पीठ नेहमीच आढळून येणारे आहे. स्किनचं आरोग्य राखण्यासाठी असते. स्वच्छ व तजेदार त्वचेसाठी मिळवण्यासाठी खूप अगोदरपासून बेसन पिठाचा यूज करत आलेलो आहे. बेसन त्वचावरची घाण स्वच्छ करते आणि ग्लोईंग करते. कोणत्याही प्रकारची स्किन असो, त्यास कोणत्याही स्किनवरती बेसन पीठ यूज करू शकता. बेसन त्वचेवरील टॅन आणि डल स्किन काढून टाकण्यास मदत करते. त्याचप्रमाणे त्वचेवरील ग्लो नाहीसा झालेला असेल तर ते आणण्याचं काम बेसन पीठ करते. आपली मान असो, त्वचा असो, आपल्या डार्क सर्कल, आपले हाताचे कॉर्नर वगैरे जे असतात ते काळवंडलेले असतात, त्यावरतीही बेसन पीठ काम करते. ठीक आहे. त्यानंतर पिंपल्सला यूज होतो, ड्राय स्किनला, ओव्हरऑल स्किनला बेसन पीठचा यूज होतो. चेहऱ्यावरील केस असतात आपले जे अनवॉन्टेड हेअर आहे ते पण दूर करण्याचं काम बेसन पीठ करते. चेहरा मऊ आणि चमकदार बनवते. तर चला मग मी तुम्हाला आज बेसन पिठापासून पॅक कसा बनवायचा हे सांगणार आहे आणि याचे खूप फायदे आहे. यासाठी लागणार आहे बेसन पीठ, हळद, कच्चे दूध, मध आणि रोज वॉटर. चला आपण बघून घेऊया पॅक कसा बनवायचा. आपल्याला आपल्या फेसनुसार आपण बेसन पीठ घेणार आहोत. आपल्याला जर हातापायांना लावायचे असेल तर तुम्ही त्याप्रमाणे घेऊ शकता. एक वाटी किंवा मग अर्धी वाटी किंवा मग स्पूननुसार पण तुम्ही घेऊ शकता. हे बघ, एवढे घ्यायचे. त्यामध्ये एक चमचा कच्चे दूध, तुम्ही यामध्ये मलाईसुद्धा टाकू शकता. ज्यांची स्किन खूप ड्राय असेल त्यांनी मलाई यूज केली तरी चालेल. डेली मलाई काढायची दुधावरची आणि ती यामध्ये मिक्स करायची आणि लावून घ्यायची. त्याने खूप छान स्किन होईल तुमची, ग्लो होईल त्या स्किनमध्ये. आणि चिमूटभर अशी हळद टाकायची, एकदम चिमूटभर हळद टाकायची. हळदीचे तुम्हाला फायदे तर माहितीच आहे, गुणकारी आहे. प्रत्येक याच्यावरती औषध हे हळदीचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम थोड्या प्रमाणामध्ये हळद टाकलेली आहे मी. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं रोज वॉटर टाकायचं आहे. थोडं रोज वॉटर आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. रोज वॉटर आपले टोनिंगचं काम करते, टोन देण्याचं काम करते. त्यामुळे थोडंसं रोज वॉटर टाकून घ्यायचं. आणि मध हे नरिशमेंटचं काम करते. मधाने आपल्या स्किनला नरिशमेंट येते, मॉइश्चरायझर येते. त्यामुळे तुम्ही थोडं 2-3 थेंब तुम्ही मध त्यामध्ये टाकू शकता बघा, किंवा अर्धा चमचाही टाकला तरी चालेल.
हा हे यामध्ये टाकू शकता. तुम्ही यामध्ये टोमॅटोची प्युरी पण टाकू शकता. मस्त टोमॅटोची बारीक करून प्युरी करायची, ते टाकायची. तुम्ही यामध्ये कॉफी पावडरसुद्धा टाकू शकता आणि ते लावू शकता. छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक पण नॉट नाही राहू द्यायची आहे. त्याचे जे बारीक बारीक ते अशी गाठी होतात ते पूर्ण क्लीन म्हणजे पूर्ण हे करून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित. हे बघा, हा झालेला आहे तुमचा फेस पॅक तयार. तुम्ही हा फेसला लावू शकता, हा तुम्ही मानेला लावू शकता आणि हा तुम्ही हातांना पायांना म्हणजे उपटन म्हणून तुम्ही याचा यूज करू शकता. दिवाळीमध्ये आता आपल्याला नैसर्गिक आपल्याला हे पाहिजे असतं, आयुर्वेदिक आपल्याला उपटन पाहिजे असतं, त्यामुळे तुम्ही हे बेसन पिठाचा यूज करू शकता उपटन म्हणून. खूप छान तुमची स्किन होईल मित्रांनो, खूप छान ग्लो येतो याने. तुम्ही एकदा नक्की तुम्ही याला ट्राय करून बघा. आणि याला अप्लाय करायचं, तुम्ही ब्रशने अप्लाय करू शकता किंवा तुम्ही तुमच्या हाताने सुद्धा अशा प्रकारे तुम्ही त्याला अप्लाय करून घेऊ शकता. पूर्णपणे अप्लाय करून घ्यायचं. 10 ते 15 मिनटं याला तसंच ठेवायचं. खूप जास्त टाईम स्किन असेल तर तुम्ही यामध्ये टोमॅटोची प्युरी यूज करू शकता. टोमॅटोची प्युरी आणि बेसन पीठ आणि थोडेसे मध हे यूज करून त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तो पॅक बनवून फेसला आणि नेकला वगैरे लावून घ्यायचा आहे. त्याने तुमची टॅनिंग खूप छान प्रकारे रिमूव्ह होईल. याप्रमाणे तुम्हाला अप्लाय करायचे आहे पूर्ण फेसला अशाप्रमाणे. या अशाप्रमाणे अप्लाय करून तुम्ही याला 10 ते 20 मिनटं किंवा 15 मिनटं ठेवू शकता. तुमची स्किन जास्त टॅन असेल तर तुम्ही त्याला 20 मिनटंही ठेवू शकता. तुम्ही पूर्ण बॉडीलाही याचा यूज करू शकता मित्रांनो. आणि या बेसन पिठाचे खूप फायदे आहे आणि स्किन खूप मऊ होते. तुम्ही नक्की यूज करून बघा. माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो, फॉलो करा, कमेंट करा मित्रांनो, असेच तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. Bye bye.